तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडार समाजाच्या विकासासाठी विविध आश्वासने दिली होती. राज्यात समाजाची संख्या 80 लाखांपेक्षाही जास्त आहे. राज्यात अनेक जिल्ह्यात वडार समाजाची निर्णायक मते आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नसल्याने मी वडार Maharashtra चा या संघटनेच्या वतीने Maharashtra तील सर्व लोकसभा मतदारसंघातील मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले. दरम्यान Solapur येथे 2018 मध्ये वडार समाजाचा राज्यस्तरीय मेळावा घेण्यात आला. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडार समाजाच्या विकासासाठी वेगवेगळ्या घोषणा केल्या, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. फडणवीस यांनी वडार समाजाला ST प्रवर्गात समावेश करू, समाजाच्या वस्तीची जागा त्यांच्या मालकीची करू, समाजातील तरुणांना रोजगार देऊ, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी स्वतंत्र आश्रमशाळा व वसतिगृह सुरू करू, मजूर सोसायट्यांना 10% कामे आरक्षित ठेवू, तरुणांना उद्योग व्यवसाय करावा म्हणून पैलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू यासह विविध घोषणा आणि आश्वासने दिली होती. सत्ताधाऱ्यांनी वेळोवेळी आश्वासने देऊन वडार समाजाचा केवळ मतांसाठी वापर केला. सत्तेवर आल्यावर मात्र आश्वासनांची पूर्तता केली नाही. त्यामुळे अशा संधीसाधू राजकारण्यांच्या विरोधात हा एल्गार वडार समाजाने पुकारला असून कोणत्याही परिस्थितीत बहिष्कारापासून मागे हटणार नाही, असे संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी सांगितले. पत्रकार परिषदेस पश्चिम Maharashtra अध्यक्ष रवी शिंदे, जिल्हाध्यक्ष गौतम भांडेकर, जिल्हा संपर्क प्रमुख सुनील साळुंखे, शहराध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, सचिव अनिल चौगुले, सुनील शिंदे, माजी नगरसेवक विनायक विटकर, नगरसेविका प्रतिभा मुदगल, जिल्हा लेबर फेडरेशन संचालक संजय साळुंखे, खाण कामगार संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.